जबरदस्त कुस्तीची हात सलामी. संकेत पाटील हात वरती कर. लाल लाल परिधान केलेला याच नांदगावचा आहे. आणि किरण गायकवाड हात वरती कर.
भिलवडीचा.
भिलवडीचा. ही कुस्ती वासू पैलवान, Indian oil pump Nandgaon pro pro Palkar साहेब, गणेश थोरात साहेब यांच्या हस्ते लागते. कुस्ती लावून घ्या.
कुस्तीला हा. चला, 8 नंबरची कुस्ती गौरव यादव काले आणि सचिन माने कुंडाल या कुस्तीचे सौजन्यात श्रीराम मेडिकल होऊन कैलासवासी बाबुराव केशव पाटील यांचे स्मरणार्थ मान्य सुहास बाबुराव पाटील नांदगाव यांच्या वतीनं.
आता सन्माननीय पाटील साहेबांच्याकडून सुंदर कॉमेडी केल्याबद्दल मला 100 रुपयाचं प्रणय पाटील यांच्याकडून बक्षीस आलेलं आहे. पालकर साहेबांच्याकडून सुंदर कॉमेडी केल्याबद्दल मला 100 रुपयाचं बक्षीस आहे. अहो खरंच सांगतो, या आवाजानं महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा गाजवली, हिंद केसरीची कुस्ती स्पर्धा गाजवली आणि आवाज ट्रेंडिंगला आला. गरीबा घरच्या पोराला या लाल मातीनं वरदान दिल्या.
कैलासवासी पैलवान शंकर पांडुरंग कांबळे यांच्या वतीनं मान्य श्री
संकेत आक्रमक झाला.
श्री विशाल थोरात इंजिनियर ओंड यांच्या वतीनं ती कुस्ती आहे.
जबरदस्त त्याच तोला मोलाचा कब्जा घेतला संकेतनं.
8 नंबरची कुस्ती कैलासवासी पैलवान शंकर पांडुरंग कांबळे यांचे स्मरणार्थ श्री विनोद कांबळे, श्री विशाल थोरात इंजिनियर ओंड यांच्या वतीनं.
चल चल कुस्ती करा. या बाजूला अविराज चव्हाण हात वरती करा. अविराज चव्हाण मैदानात आला. जबरदस्त तब्येत केलेली आहे.
पृथ्वीराज भोसले धोंडेवाडीचा आणि साहिल पवार आहे कडेगावचा अशी कुस्ती आहे.
शनी शनी पैलवानाने शंभूराज पैलवान आपल्या दोघांना राजाराम चव्हाण मनव यांच्याकडून 100 100 रुपयाचं बक्षीस आहे.